नमस्कार मित्रांनो, आज चिकनचा बेत कर केला आहे. चिकन घेतलंय, हळद मीठ लावली आणि मिक्स करून घेतलंय. इथं कांदा, टमाटं, खोबरं, लसूण, अद्रक लसूण टाकली. लाल झालंय पूर्ण. लस कोथिंबीर टाकू. लाल होईपर्यंत तळू. बघू शकता, कांदा तळून घेतला, कोथिंबीर तळून घेतली, खोबरं तळून घेतलंय, टमाटर तळून घेतलंय. तळून झालेलं आहे सगळं. टाकू मटण आता आपण. मिक्स करून घेऊ. झाकून घेऊ, पाणी टाकू. बारीक गॅसवर असं पाणी सुटलंय बघा. थोडं बारीक गॅसवर ठेवलं होतं मी. गॅस बारीक आहे. मटणाला पाणी सुटलंय बारीक गॅसवर. इथं भाताला आदान ठेवलंय, तेल टाकलंय आणि पाणी पा तेलाचा तडका टाकलाय. पाणी पण टाकलंय आणि मीठ पण टाकलंय. आणि इथं तांदूळ घेतले, तेवढे शिजवायचे तांदूळ. मटणाला पाणी सुटलंय आणि आदन आलं की तांदूळ टाकून घेऊ. सुकं मटण काढलंय, सुका रस्सा आणि इथं सुकं मटण. ह्यांनी खाल्लं तर खाल्लं.
तडका देण्यासाठी तर तेल घेतलंय दोन माप. इसूर, सुहाना मसाला आणि घरकुल मसाला घेतलाय. काळ्या तिखटाचा तडका दिलाय. भाजी बनवून झाली. इकडं भात शिजायलाय, तोपर्यंत आपण भाकरी टाकून घेऊ. बघा किती गोल गरगरीत भाकर झाली, पांढरी शिपट. बघा भाकर कशी फुगली टम. बघा भाकर कशी फुगती.
भात पण झाला. कसं वाटलं मटण ते नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.